ते आपण बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक घेतलेला आहे. हे तीर्थ सगळ्यांनी प्राशन करावं आणि अति उच्च कोटीची सेवा दादांनी आपल्याकडनं करून घेतली. पहा, <clears throat> खरंच आपण खूप भाग्यवान आहोत. त्यानंतर पहा, आज सर्व पितरी अमावस्या होती आणि अमावस्येच्या निमित्ताने आज ग्रामदेवताचा मान सन्मान करायचा होता. तर थोडा एक अनुभव पण सांगते आणि नंतर उद्याची घटस्थापनेची माहिती सांगते. आजचा अनुभव एवढा जबरदस्त होता. <clears throat> आम्ही दुपारी निघालो, साधारणतः 3:30च्या दरम्यान आम्ही निघालो. तर एवढं काळं कुट्ट आभाळ भरून आलं होतं. आता त्या स्वामींना विनंती केली की आमचा एवढा ग्रामदेवतेचा मान सन्मान करून घ्या. कंप्लीट आम्हाला घरी यायला चालत जर गेलं तर कंप्लीट 2 तास जातात आमचे. म्हणजे लांब लांब देवता आहेत गावामध्ये, <clears throat> अगदी 4 दिशेला 4 म्हटले तरी काय हरकत नाही. आणि आज बाजार दिवस, सर्व रोडनी गर्दी, त्यात तुळजापूरला जाणारे सर्व लोक म्हणजे त्यांची गर्दी, आणि त्याच्यातून आमचा मान सन्मान झाला. येताना बाजार करत करत घरापर्यंत आलो, म्हणजे सुखरूप आलो, पावसात भिजलो नाही, काही नाही. सगळ्यात महत्वाचा मोठा अनुभव म्हणजे आम्ही शेवटी मल्लिकार्जुन मंदिरात गेलो होतो. तर मल्लिकार्जुन मंदिरात गेल्यावर माझ्याबरोबर हर्षलताई घोडके पण होते, आम्ही दोघी पण होतो बरोबर. तर <clears throat> गेल्या गेल्यास पिंडीवरची सर्व फुलं खाली पडली. खाली पडली म्हणजेच काय, असं थोडा असं वाटलं की ते देव म्हणजे आमच्या आतुरतेने वाट पाहत आहेत आणि जसं काय आमचं स्वागत केलं थोडक्यात, म्हणजे मूकपणे. आणि वर समोर त्यांचा मुखवटा आहे त्या देवांचा, तर त्या पितळी देवावर पण फुलं होतं, ते पण खाली पडलं. म्हणजे इतकं छान वाटलं की जणू काय ते देवता आमच्या येण्याची वाट पाहत होते आणि आल्यानंतर त्यांनी म्हणजे म्हणजे फुलं खाली असे पडले आणि त्याने म्हणजे स्वागत केलं थोडक्यात, असं म्हणायला काही हरकत नाही. आणि तिथून आल्यानंतर 6:30 बरोबर 6:30ला आलो. म्हटलं 6:30ला सेवा आहे. आता आपलं तर काय, आपण तर काही नाव दिलं नाही सेवेला, काही नाही, काय आता शक्यता कमीच आहे सेवा मिळण्याची, परंतु <clears throat> अभिरुचिताईंच्या कृपेने आम्हाला आज सेवा त्यांची मिळाली. धन्यवाद अभिरुचिताई. म्हणजे तुमच्याकडे आवाज यावा असं काही आमची इच्छा नव्हती किंवा तुम्हाला सेवा मिळू नये असं पण काही इच्छा नव्हती, परंतु ती आता मनात एक जबरदस्त इच्छा होती की आज काहीतरी सेवा मिळायला पाहिजे, आज शेवटचा पण दिवस आहे. आणि स्वामींनी ती मला पाचवी माळा म्हणजे जप करायला मिळाला. धन्यवाद अभिरुचिताई आणि ह्या ग्रुपच्या पण वतीने. म्हणजे स्वामी आपल्या मनातली इच्छा पहा, ग्रामदेवताचा मान सन्मान झाला, पावसात न भिजता घरी आलो, बरोबर 6:30ला घरात आलो आणि पाचवी माळ पण मिळाली, म्हणजे सेवा मिळाली. मनात एक इच्छा होती की काहीतरी सेवा मिळाली पाहिजे, पण म्हटलं आपण नावच दिलं नाही तर सेवा कुठून मिळणार. पण तरी पण म्हटलं असू द्या, स्वामींची इच्छा, मिळाली तरी बी काही प्रॉब्लेम नाही, नाही मिळाली तर पण काही प्रॉब्लेम नाही. त्याच्यानंतर पहा आता उद्या घटस्थापना आहे, <clears throat> तर थोडंसं आपण घटस्थापना करताना कसे कसे मंत्र स्तोत्र म्हणायचे ते थोडं आपण आता डोळ्यासमोर तुम्ही चित्र आणायचे. मी तुम्हाला कृती सांगते आणि त्या पद्धतीनं <clears throat> आता आपली घराची साफसफाई उद्या पण शक्य झालं तर फरशा तुम्ही पुसू शकता, गोमूत्र वगैरे टाकून, खडेमीठ टाकून. जिथे आपल्याला घटस्थापना करायची आहे तिथे सुद्धा मग तिथे चौरंग मांडायचा. चौरंगावर साधारणतः <clears throat> लाल वस्त्र वगैरे अंथरावं किंवा पिवळं वस्त्र अंथरावं. पिवळं आपण शक्यतो खंडोबाच्या नवरात्रात आपण अंथरतो, पण देवीच्या नवरात्रात आपण लाल वस्त्र अंथरावं. त्याच्यानंतर आपण <clears throat> हे सगळं करत असताना चौरंगाखाली अगोदर थोडंसं सुस्तिक म्हणून रांगोळी काढावी आणि मग त्याच्यावर चौरंग ठेवावा. चौरंगावर वस्त्र अंथरावं. त्यावेळी तोपर्यंत आपलं स्वामी स्तवन चालू पाहिजे, हे लक्षात घ्या. म्हणजे स्वामी स्तवन आता बऱ्याच जणांचं पाठ झालंय असं म्हणाल काय हरकत नाही. ज्यांचं पाठ नाही झालं त्यांनी चौरंगाची मांडणी केल्यानंतर पुस्तकात पाहून म्हटलं तरी चालू शकतं. स्वामी स्तवन म्हणावं, एक माळ स्वामींचा जप करावा. <clears throat> आपलं बाकीची मांडणी तयारी सुरू करायची. त्यानंतर कलश स्थापना विधी करून घ्यावा. कलशावर नारळ वगैरे ज्यांच्याकडे करतात त्यांनी करावं, ज्यांच्याकडे करत नाही तुमच्या कुलधर्म कुलाचारानुसार तुम्ही करू शकता. आपण सत्यनारायणच्या पूजेला जसं खाली <clears throat> गव्हाची रास मांडतो, त्याच्यावर तांब्याचा कलश पाणी भरून त्याच्यामध्ये <clears throat> हळद कुंकू अष्टगंध, 1 रुपयाचं नाणं, सुपारी, दुर्वा, फूल हे आणि त्याच्यात विड्याची पानं ठेवायची आणि त्याच्यावर नारळावर सुस्तिक काढून नारळ ठेवायचा. तर हे झालं कलशस्थापना. आणि त्याच्यानंतर कलशस्थापनाचा विधी पण आपल्या षोडशोपचार पूजेच्या पुस्तकात आहे, त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. <clears throat> सुरुवातीला आपण आता स्वामी स्तवन झालं, एक माळ महाराजांची झाली, त्याच्यानंतर नवर्ण मंत्राची माळ घ्यावी. आणि हे करत असताना आपण सर्व मांडणी झाली असं गृहीत धरूया. म्हणजे आता त्याच्या शेजारी आपल्याला एका तामणात म्हणा, ताटात म्हणा, दुरडी असेल, कोणाकडे दुरडी कोणाकडे पत्रावळी, काय प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते. त्या पद्धतीनं शेतात आणलेली माती त्यात धान्य मिक्स करावं. त्याच्यावर नवर्ण मंत्र कंटिन्यू जप चालू ठेवायचा. हे सगळं करत असताना मनोभावे करायचं हे सगळं. आणि मग त्याच्यावर <clears throat> त्या मातीच्या मातीमध्ये ते हे ठेवायचं, आपला जो घट आणलेला आहे मातीचा घट. तर आता त्या तांब्याच्या कलशाला पण 9 वेढे घ्यायचे, लोकरीचे असते पहा, लाल कलरचे लोकर आणायची किंवा धागा आणायचा, त्याची शक्यतो आता लोकरच वापरतात. आणि याला मातीच्या घटाला पण 9 वेढे घ्यायचे लोकरीचे. आणि नंतर त्याच्यात पाणी भरायचं. <clears throat> तो मातीचा घट पण पाण्याने भरायचा. त्याच्यात पण तसंच आपण अगोदर जसं कलशामध्ये हळद कुंकू गंध अक्षदा, त्यानंतर <clears throat> 1 रुपयाचं नाणं, सुपारी, दुर्वा, फूल हे सगळं त्यात टाकायचं. त्याच्यावर पंचपल्लव म्हणजे झाडाची पानं जर मिळाली तर अतिउत्तम, वड, पिंपळ, पळस हे जे काही असतात त्याची 5 पानं किंवा नागिनीची 5 पानं लावावी. त्याच्यावर तामण ठेवायचं पहा, तांब्याचं तामण ठेवायचं.
आपण जसं सत्यनारायणच्या पूजा त्या पद्धतीनं त्याच्यावर तांदूळ ठेवावेत, सपाट ताट भरून, तामण भरून, आणि त्याच्यावर 2 विड्याची पानं ठेवायची. आपलं तोंड पूर्वेकडं आहे असं गृहीत धरून ते <clears throat> त्याच्या खाली थोडंसं छोटंसं फुल ठेवायचं, जसं आपण डोक्याला खाली उशी जशी घेतो त्या पद्धतीनं. आणि टाक झोपवायचा तो, हे लक्षात घ्या, उभा नाही ठेवायचा टाक, झोपवायचा तो. म्हणजे आता नवरात्रात आई भगवती झोपी गेलेली असते 9 दिवस, आणि म्हणून आपण कुलदेवीच्या स्थानावर आपण दर्शनाला पण जात नाही. तर आता हे करत असताना आता तुम्हाला थोडीशी कृती सांगते. पहिल्यांदा आता आपला हे सगळं आपण मांडून झालेलं आहे. पहिल्यांदा आपण सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते असं म्हणावं. आणि कपाळाला <clears throat> महिला असतील तर हळदी कुंकू लावावं, पुरुष असतील तर अष्टगंध लावावं. त्यानंतर 4 वेळा पाणी घेऊन आपण <clears throat> जसं आपण हे करतो बाकीची पूजा करताना संकल्प घ्यायच्या अगोदर त्या पद्धतीने करावं. ओम ऐम आत्मतत्व शोधयामी नमः स्वाहा असं म्हणून 3 वेळेला मंत्राला पाणी प्यावं आणि नंतर चौथ्या मंत्राला आपण ते पाणी तामणा सोडून द्यावं. गायत्री मंत्र म्हणत म्हणत आपण प्राणायाम करायचं पहा. त्यानंतर संकल्प शुद्ध भाषेत करायचा. कसा संकल्प करायचा? मी अमुक अमुक नावाची सेवेकरी आहे. आता गोत्र माहित असेल तर गोत्र म्हणा, नसेल तर मग कश्यप गोत्रातील आहे आणि आदरणीय अविनाशदासांच्या या लिंकच्या मार्फत आम्ही <clears throat> आज घटस्थापना करत आहोत. मग आता घटस्थापनेचा दिवस कोणता आहे? अश्विन शुद्ध प्रतिपदा. हे तर कॅलेंडरमध्ये सगळं असतंच. अश्विन शुद्ध प्रतिपदे निमित्त मी अमुक अमुक गावातून, तुमच्या गावाचं नाव घ्यायचं, अमुक अमुक नदीचं नाव घ्यायचं. आणि आता उद्याचा वार कोणता आहे तर गुरुवार आहे. गुरुवार या दिवशी <clears throat> तुमच्याकडे जर पंचांग आलं ग्रुपवर वगैरे तर त्या पंचांग मधल्या तिथी, वार, नक्षत्र हे तुम्ही त्याच्या सांगू शकता. आणि मग पुढं काय म्हणायचं तर मी अमुक अमुक नावाची सेवेकरी असून माझ्या सर्व कुटुंबाला क्षेम, स्थैर्य, आयु, आरोग्य, विद्या, ऐश्वर प्राप्तीसाठी, <clears throat> त्यानंतर सर्व दुःख निरसनासाठी, त्यानंतर जे काही अशुभ शक्तींचं निरसन होण्यासाठी, <clears throat> त्यानंतर आपली कुलदेवी आणि कुलदैवत यांची माझ्याकडनं सेवा होण्यासाठी ह्या दरवर्षीप्रमाणे मी घटस्थापना करत आहे. तर 9 दिवस माझ्याकडनं अखंड दीप प्रज्वलन यथाशक्ती यथा ज्ञानेन. तुमचे जर 14 पाठ होणार असतील तर 14 दुर्गा सप्तशती पाठ माझ्याकडनं करून घ्या असं म्हणू शकता. किंवा यथाशक्ती यथा ज्ञानेन म्हणजे तुमचे 14 पेक्षा जास्त झाले तरी काही प्रॉब्लेम नाही आणि कमी झाले तरी पण काही प्रॉब्लेम नाही. असं ज्यावेळेस आपण म्हणतो त्यावेळेस मग आपण ते तसं म्हणायचं संकल्प करताना. संकल्प करताना आपल्या हातात पाणी घेऊन त्याच्यात अक्षदा, गंध, त्यानंतर फूल एक हे घेऊन ते <clears throat> म्हणून त्यावेळेस संकल्प करायचा, हे पण लक्षात घ्या. आणि मग आपण कोणत्या ग्रंथाचं, तर आपण प्राकृत दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण आमच्याकडनं करून घ्या. अहम करिष्ये म्हणून ते तामणात पाणी सोडून द्यायचं. 9 दिवस तुम्ही अखंड दीप प्रज्वलन चालू ठेवायचं, हे पण लक्षात घ्या. आणि मग असा संकल्प केल्यानंतर ती संकल्पयुक्त सेवा फळाला येते. त्यानंतर गणपती अथर्वशीर्ष एकदा म्हणायचं. आणि मग <clears throat> घटस्थापनेच्या जागेवर आपण अगोदरच सांगितलं तुम्हाला, पाटाच्या खाली किंवा चौरंगाच्या खाली आपण रांगोळी काढावी. त्यानंतर लाल वस्त्र अंथरावं त्याच्यावर आणि चौरंगाच्या डाव्या बाजूला अखंड दीप प्रज्वलन करायचं पहा, म्हणजे आपल्या उजव्या हाताला आपण पुरेकडे तोंड केल्यानंतर, हे लक्षात घ्या. आणि त्याप्रमाणे आपण नवार्ण मंत्र चालू ठेवायचा. आणि घटाच्या पहा, घट आपण जो मातीचा घट आहे त्याला चारही दिशेला म्हणजे पूर्वेकडून उतरते गंध लावायचे चार दिशेला, पूर्व, दक्षिण, त्यानंतर पश्चिम आणि उत्तर, अशा पद्धतीने चार बाजूला उतरते कुंकू लावलं तरी चालू शकतो किंवा गंध. त्यानंतर कुलदेवीची आपल्या त्या घटाची सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वासाधिके हा मंत्र म्हणत म्हणत आपण <clears throat> त्या टाकावर सुद्धा पहा, टाक ठेवण्यापूर्वी अगोदर आपण कालच सांगितलेले, टाक ठेवण्यापूर्वी तो सकाळी त्या देवपूजेत आपण देवपूजा करतच असतो. टाक ठेवण्यापूर्वी अगोदर त्याच्यावर एक वेळा किंवा 16 वेळा श्री सूक्त म्हणून अभिषेक करावा. त्याच्यानंतर तो स्वच्छ पुसून घ्यावा. पुसून घेतल्यानंतर त्याच्यावर कुंकुमार्चन करायचं. कुंकुमार्चन करताना एका पाटावर लाल वस्त्र अंथरावं, त्याच्यावर तामण ठेवावं, तामणात 2 विड्याची पानं ठेवावी, त्याच्यावर 2-3 अक्षदा ठेवाव्यात आणि तो टाक ठेवायचा. आणि 5 बोटांनी नवार्ण मंत्राची एक माळ किंवा मग तुमच्याकडे जर 108 नावं असतील कुलदेवीचे तर ती म्हणून तुम्ही 5 बोटांनी चरणावर अगोदर कुंकू व्हायला सुरुवात करायची, मग नंतर नंतर ते पूर्ण वरपर्यंत जातं. अशा पद्धतीने कुंकुमार्चन करावं. ते कुंकुमार्चन झाल्यानंतर तो व्यवस्थित कुंकू एका ह्याच्यात काढून ठेवावं व्यवस्थित आणि तेच 9 दिवस लावावं कपाळाला आपल्याही देवांनाही आणि आलेल्या सुवासिनी महिलांना पण. त्यानंतर तो टाक स्वच्छ धुवायचा. नंतर पंचामृत, आपण जे पंचामृत मध्ये काय काय घालतो, दही, दूध, तूप, साखर आणि मध, हे सगळं आपण त्याच्यात मिक्स करून असं पंचामृताने पुन्हा स्नान घालावं. परत ते पंचामृताने नैवेद्य दाखवावा आणि स्वच्छ पाण्याने धुवून तो घटी बसवावा. आणि मग घटी बसवल्यानंतर त्याची पंचोपचार पूजा करायची त्या टाकाची. आता टाक घटी बसवताना त्याचं <clears throat> जशी पानाचे देठ पूर्वेकडे केले त्याच पद्धतीने तो झोपवायचा सुद्धा पूर्वेकडे जाणार, हे पण लक्षात घ्या. आणि मग त्यावेळेस आपण ध्यान घ्यायचं. आपल्या पुस्तकात आहे पहा वरच्या पानावर, नमो देवे महादेवे शिवाय सतनमा नमो प्रकृते भद्राये नियंता स्म.
<clears throat> स्मताम श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गा देवे किंवा कुलदेवता नमा असं म्हणून आपण त्या जशी आपण सत्यनारायणच्या पूजेमध्ये आहे पहा, कुलदेवीची पूजा कशी करायची, ओम श्री कुलदेवता नमा <clears throat> गंधम समर्पयामि, विलेपनार्थ चंदनम समर्पयामि, अलंकारात अक्षदम समर्पयामि, त्यानंतर हरिद्रा कुंकुम द्रव्यं समर्पयामि, पुष्पम समर्पयामि, धूपम आग्रपयामि, दीपम दर्शयामि आणि नैवेद्यम समर्पयामि. असा नैवेद्य दाखवताना आपण ते वरून अशा पद्धतीने कुलदेवीची पंचोपचार पूजा करायची. नंतर पहिल्या दिवशी विड्याच्या पानांची माळ त्या घटावर अर्पण केली जाते. <clears throat> आपण मंत्र म्हटला तरी चालतो आणि काहीतरी नैवेद्याला फळ काय जे काय असेल ते ते फळ ठेवून आपण छानपैकी आरती करावी. आरती शक्यतो अश्विन नवरात्राची जर केली तर अतिउत्तम, कारण की त्याच्यात ती सुद्धा खूप पॉवरफुल आरती आहे आणि ती नवरात्रात म्हटली जाते. तर आपल्या कुटुंबातून सगळ्यांनी मिळून 9 दिवस 14 पाठ किंवा 28 पाठ दुर्गा सप्तशती करावेत. <clears throat> त्यानंतर कुलाचाराप्रमाणे तुमच्या सप्तमी का अष्टमीला फुलोरा द्यावा. त्यानंतर तुमच्यात अष्टमीला कुमारिका वगैरे त्यांचं पूजन करावं आणि रोज लांबून पंचोपचार पूजा, आंघोळ झाली की इकडे इकडे न जाता करता पहिल्यांदा हळदी कुंकू वगैरे व्हायचं, फुल व्हायचं, तुमची माळ अर्पण करायची, ते अर्पण करायची. ज्यांना घट बसवणं शक्य नाही त्यांनी कलश स्थापना केली तरी चालू शकते. शक्यतो ज्यांच्याकडे टाक आहे त्यांनी घट बसवावा. नाही तर बरेच जणांनी आज इतके प्रश्न विचारले सेवेकरांनी की मग आता आम्ही करतात, मग मी करायचं का, आता जाऊबाई वेगळ्या राहतात, तुम्ही वेगळे राहता, तुम्ही वेगळं कमवता, वेगळं देवघर आहे, मग तुम्हाला तुमच्या कुटुंबासाठी तुम्हाला हे करणं गरजेचं आहे आणि करावं. आई भगवतीला सगळ्यात अति सेवा अशी आवडती की म्हणजे तिला घट स्थापना खूप आवडते आणि ते घट जे धान्य उगवतं ना, ते धान्य उगवलेले देवीला खूप प्रिय आहे. म्हणून शक्यतो आतापर्यंत जरी बसवले नसतील, माहित नसेल तर ही खूप अतिउच्च कोटीची सेवा आहे आणि खूप प्रसन्न वातावरण राहतं. चांगलं बोलावं, वाईट अपशब्द बोलू नये. शक्यतो आपल्या ऑनलाईन सेवेमध्ये जे दुर्गा सप्तशती पाठवणार आहेत त्याला जॉईन व्हावं. आज आपली आदरणीय अविनाश दादांची मीटिंग आहे. अगदी मी थोडक्यात म्हणजे थोडी माहिती सांगायची होती म्हणून मी आता सांगितले. नंतर वरचेवर तुम्हाला सूचना दिल्या जातीलच मधून मधून काय काय घटस्थापनेच्या नंतर काय काय करायचं ते, तर त्या पद्धतीने आपण सर्व पूजा कराव्या. तर आपण अनुभव सूत्र सुद्धा आज मार्गदर्शन मीटिंग नंतर आपण घेणार आहोत. त्यामुळे झालेली सेवा स्वामींच्या चरणी, <clears throat> श्रीवल्लभांच्या चरणी अर्पण करूया. तर आपण प्रार्थना घेऊया. कोणाला बोलायचंय का मंगलताई?
हा, श्री स्वामी.